चायना मांजाचा वापर टाळण्यासाठी मनपा व रानमित्र स्वयंसेवी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने मनपाच्या सात नंबर शाळेत जनजागृती कार्यक्रम. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर चायनीज सिंथेटिक नायलॉन मांजाचा वापर रोखण्यासाठी अकोला महानगरपालिका आणि रानमित्र स्वयंसेवी संघटनेच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेरा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता रामदासपेठ येथील महापालिकेच्या शाळा क्रमांक सात येथे जनजागृतीचे कार्यक्रम आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांनी भूषवले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा चायना मांजाच्या वापरामुळे होणारे पर्यावरणीय व मानवी नुकसान याविषयी सखोल माहिती देण्यात आली. डॉक्टर लहाने यांनी चायना मांजाचा पर्यावरणावर होणारा घातक परिणाम तसेच पक्ष्यांच्या जखमी होण्याचे प्रमाण यावर प्रकाश टाकला. त्यांनी विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि पर्यावरणपूरक पर्यायांचा अवलंब करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात रानमित्र संघटनेच्या अध्यक्षा पल्लवी दिवेकर आणि निखिलेश दिवेकर यांनी चायना मांजाच्या धोक्यावर भाष्य केले आणि पारंपरिक कपाशीच्या मांजाचा वापर करण्याची गरज अधोरेखित केली.